हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. तुम्ही टायटल बघितल्यासारखंच आज आपण बोलणार आहोत, माणूस फक्त शरीरानं म्हातारा होतो, मनानं म्हातारा होत नाही. हो, खरंच. म्हणून मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स दाखवणार आहे. मी हे एक्झाम्पल्स दाखवणार आहे सगळ्यांना माहीत असलेले. आपल्या आजूबाजूला पण असे भरपूर एक्झाम्पल्स असतात, पण मी ते सांगितलं की तुम्हाला कळणार नाही, म्हणून मी एक्झाम्पल्स देणार आहे. ट्रम्प असतील, मोदी असतील, अमिताभ बच्चन असतील, आशा भोसले असतील. कशासाठी म्हणजे हे सर्वजण डोळेसमोर आणू शकता. असे एक्झाम्पल्स आपले आजूबाजूला असतात, आपले आई वडील असतील आणि हे आपण मनानं कायम, मन तरुणच असते, मन कधी म्हातारं होत नाही, पण हे आपण स्वतःला पटवून द्यायला पाहिजे. मग हा व्हिडिओ तुम्ही म्हणाल कोणासाठी? फक्त सिनियर सिटीजन्सना का? नाही, हा सर्वांसाठी. का म्हणजे जन्मलेला प्रत्येक माणूस काय होते, वयानं मोठा होत असतो, तसं त्याचं शरीर बदलत जाते. म्हणजे म्हातारपणा आलं तरी तर शरीराचं असते, मन आपलं सारखं असते, सेम असते, तेत काही बदल होत नाही. मग तर आपण कसं ठेवून घ्यायचं, त्याचा सांभाळ कसं करायचा, ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. पहिले आपण थोडे एक्झाम्पल्स बघूया, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. का म्हणजे एक्झाम्पल्स देऊन तुमच्या समोर ते एक्झाम्पल्स आले का नाही तुम्हाला समजायला सोपं जाते. आता ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. अमेरिका माहीत आहे जगातलं आज आपण म्हणू सर्वात मोठं किंवा ताकदवान देश आहे. अशा देशाचे ते राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यांचं वय माहीत आहे तुम्हाला? He 78 years. त्यांचं डेट ऑफ बर्थ आहे 14 जून 1946. न्यूयॉर्कला त्यांचा जन्म झाला.
कसे बोलतात, कसे चालतात, कुठले कसे निर्णय घेतात होते. माझा तरी आवडते व्यक्तिमत्वांपैकी डोनाल्ड ट्रम्प पण एक आहेत. तुम्ही म्हणाल, असं काय हो, अमुक आहे त्यांचा. अहो, प्रत्येक माणसात दोन्ही बाजू असतात ना. त्यांचे चांगले गुण, त्यांचं चांगलं बघत जाऊया आपण. त्यामुळे 78 इयर्स, ते बोलताना, चालताना, काही निर्णय घेताना तुम्हाला वाटते त्यांचं वय झालेलं आहे म्हणून? 80ला फक्त 2 वर्ष कमी आहेत, वाटते का तुम्हाला? नाहीये. कशामुळे? मनानं ते आहेत. आणि प्रत्येकाचं आपलं मन कधी म्हातारं होत नाही. मन लहान मुलापासून अगदी आपण मरेपर्यंत सेम असते. मनाची वाढ होत नसते. शरीराची वाढ होते, पण तर मन आपण कसं सांभाळतो, त्याला काय सांगतो, कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड, हे सगळं आपल्याला माहीत आहे. तो वेगळा टॉपिक आहे आणि एक दिवस मी व्हिडिओ करेन त्याच्याबद्दल. हे झालं ट्रम्पचं व्यक्तिमत्व. डिटेल हवं ते मी एखाद व्हिडिओ बनवीन ट्रम्प साहेबांबद्दल, माझे खूप लाडके ते. हां, आणि मला हे पण अगदी खात्री आहे माझी, ते एक उद्योजक आहेत, त्यामुळे तिथे असणारे आपले कुठल्याही भारतीयांना काही घाबरायचं कारण नाही. का म्हणजे एका बिझनेसमनला, एका उद्योजकाला माहीत असते माणूस ही किती मोठी संपत्ती आहे म्हणून. आणि तिथे असणारे भारतीय सगळे अगदी, मी काय म्हणू, उत्तमरित्या बुद्धिमत्ता असलेले बुद्धिमान लोक आहेत. त्यामुळे ते कायम अमेरिकेचे जमेची बाजू आहे, ते सेफ साईड आहेत. त्यामुळे आपले मुलांना काही भीतीचं कारण नाही. ट्रम्प त्यांना काही त्यांचं वाईट करणार नाहीत, ही माझी गॅरंटी आहे. ओके, आता ट्रम्प झाला. आता घेऊया आपण आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यांचं पण वय आपल्याला माहीत आहे. कसे वागतात ते, कसे हिंडतात, कसे फिरतात, आपण बघतो रोज.
मग वाटते ते 70+ आहेत म्हणून? ओके, पुढचे अमिताभ बच्चन. अहो, अजूनही कसं पळत येतात, KBC मध्ये वगैरे बघितलंय ना बोलताना. He is 80+. वाटते कुठे? नाही. आता आशाताई, आशा भोसले 92 आहेत त्या, अजूनही आपण बघितले ना, त्या इंटरव्ह्यू घेतात, गाणं म्हणतात. नुसतं गाणं नाही, गाणं म्हणताना इवन नाचतात पण, म्हणजे उत्साहानं नाच, म्हणजे मी इन ए पॉझिटिव्ह वे म्हणतीये. मग काय कारण आहे? मग आपण का 60 वर्ष झालं की आपण म्हणतो नाही आपण म्हातारे झालो, नाही बाबा होत नाही, थकलोय. हा, त्यामुळे आता आपण आपल्याला आपण कसा फिट ठेवून घ्यायचं हे बघूया. आणि हे सगळे एवढे फिट का आहे? ते त्यांना काहीतरी ध्येय आहे आयुष्यात, उद्देश आहे. त्यामुळे आपण पण काय करायला पाहिजे आपल्या जीवनात? आपण रिटायर झालो असलो तरी, का म्हणजे नियमाप्रमाणे आपण ठराविक वय झालं की रिटायर होतो, तरी आपण जीवनात एक उद्देश ठेवायला पाहिजे, एक काहीतरी ध्येय ठेवायला पाहिजे. ते तुम्हाला पैसा मिळायला पाहिजे असं नाहीये, काहीही करा पण काहीतरी एक मेन फर्स्ट थिंग जीवनात उद्देश ठेवा, ध्येय ठेवा. ह्या सर्वांना बघा काहीतरी त्यांचा ध्येय आहे आयुष्यात, उद्देश आहे. त्यामुळे मन सतत ते गुंतलेलं असते. मन आपण कायम बिझी ठेवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण स्वतःचे हेल्थकडे काळजी घ्यायला पाहिजे. काळजी घ्यायची म्हणजे काय? मी म्हटलं उत्तम आहार आणि व्यायाम, झोप, हे सगळं आपण व्यवस्थितपणे करायला पाहिजे.
आणि मेंटल हेल्थ हे सर्वात महत्त्वाचं. मन शांत ठेवायचं, कोणाबद्दलही निगेटिव्ह विचार करायचा नाही, पॉझिटिव्ह विचार करायचा सगळ्यांबद्दल, स्वतःबद्दलही लोकांबद्दलही. शांत राहायचं, कशालाही राग राग करायचं नाही. माझे आणि पुढचे काही दिवस आहेत, महिने आहेत, वर्ष आहेत, तेवढा काळ मी दुसऱ्याला उपयोगी होऊन राहायचं हे ठरवायचं. आणि तुमचं कोणालाही तुम्ही गुरु म्हणून मानू शकता. कुठलाही गुरु असेल, आई वडील असेल, काही असेल. मी तर माझ्या आई वडिलांना मानते बघा. माझे वडील कायम म्हणायचे, काही करा तुम्ही, त्यातनं चार लोकांना लाभ व्हायला पाहिजे, म्हणजे त्यांना त्यातनं काहीतरी मिळायला पाहिजे, असलं काम करा. त्यामुळे काही करा, काही हरकत नाहीये, त्याला एज बॅरियर नाहीये, काही नाहीये, पण त्यातनं कोणाचंही नुकसान होता कामा नये, दुसऱ्याचं पण आपलं पण. लोकाला पण त्यातनं काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे, कळायला पाहिजे, आपल्यालाही तसंच. त्यामुळे कोणाचंही नुकसान होता कामा नये असलं कुठलं तर काम करा. काम म्हणजे हॉबी म्हणेन मी. त्यामुळे स्वतःमध्ये आपण सर्वांनी काहीतरी एक स्ट्रॉंग हॉबी म्हणा, ध्येय म्हणा, हे डेव्हलप करायला पाहिजे. कुठलं तरी काम म्हणा, तर सोशल सर्व्हिस असेल, काही असू शकेल. आणि हे कामाचे मागे, हे ध्येयाचे मागे आपण लागलो का नाही, आपण कायमस्वरूपी young राहतो. मनानं आपण असतोच खरं, पण आपण ठेवून घ्यायला पाहिजे. नाही तर आपणच आपल्याला म्हणायचं, नाही आता काय झालं माझं वय, नाही. अहो, मन आपलं कायम young राहते, त्याला काही म्हातारपण येत नाही. शरीरानं आपण थकू, पण मन कधीच थकत नाही. आपण त्याला थकू द्यायचं नाही. आपणच त्याला म्हणाला, तुला आता काही होत नाही, हे झालं तर झालं, आता काय तू करणार म्हटलं की तुम्ही त्याला थकवता. नाही ते आपले प्रत्येकाचं मन हे फ्रेश असते कायम, अगदी शेवटचे क्षणापर्यंत. त्यामुळे नक्की आपण हे मनाला असंच वागवायचं ना. अच्छा, have a good day. Thank you.